माझ्या स्मार्ट गृहिणीसाठी 28 स्मार्ट किचन टिप्स. नंबर 1, कोशिंबीर शिल्लक राहिल्यास संध्याकाळपर्यंत ती फसफसते, कारण त्यामध्ये दही असते. यासाठी कोशिंबीरचे दही कापडात बांधून ठेवल्यास त्यामधील पाण्याचा अंश निघून गेल्यावर ते दही कोशिंबीरमध्ये घालावे. नंबर 2, पुरणाच्या पोळ्या नवीन मुलींना सहसा बनवता येत नाही, तेव्हा कणकेचा गोळा आणि पुरणाचा गोळा सारखाच घ्यावे. यामुळे पुरणपोळी व्यवस्थित लाटता येते. लाटताना हलक्या हाताने लाटणे फिरवावे, यामुळे पोळपाटाला पोळी चिकटत नाही. नंबर 3, श्रीखंड किंवा आंब्याचा रस आंबट असल्यास त्यात दुधात खाण्याचा सोडा विरघळून घालावा. यामुळे आंब्याचा रस आंबट कधीच लागणार नाही. नंबर 4, तीळ पांढरे खराब होऊ नये यासाठी मंद आचेवर गॅसवर भाजून घ्यावे आणि थंड झाल्यावर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवावे. यामुळे वर्षभर सुद्धा राहिले तरी तिळाला जाळी अळी पडणार नाही. नंबर 5, उपवासाचे जेवण बनवताना कांदा किंवा लसूणचा वापर करता येत नाही, त्यामुळे जैन जेवणासारखे ओवा आणि हिंगाचा तडका दिल्यास जेवण स्वादिष्ट टेस्टी होईल. नंबर 6, सफरचंद कापले तर ऑक्सिडेशन रिएक्शनमुळे ते काळे लवकर पडतात, त्यासाठी त्यावर व्हिनेगर किंवा लिंबाचा रस लावावे. सॅलेड करताना मुलांना टिफिनवर देताना ही टिप्स नक्की वापरावी. नंबर 7, मटकीची उसळ बनवताना थोडीशी आमचूर पावडर घातल्यास उसळ अगदी चविष्ट होते. नंबर 8, पदार्थावर पनीर किंवा चीज किसून टाकायचे असल्यास त्या किसणीला तेल लावावे, त्यामुळे चीज पनीर किसणीला चिकटणार नाही. नंबर 9, साधी इडली बनवण्याऐवजी मसालेदार इडली बनवावी. त्यासाठी मिरची, लसूणचा ठेचा, कोथिंबीर, भाजलेली जिरे धने पावडर तसेच खोबऱ्याचा किस बॅटरमध्ये टाकावे. यामुळे इडल्या अधिक चवदार होतात. नंबर 10, या दिवसात शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी सब्जाचे पाणी पित राहावे, यामुळे शरीर थंड राहते. नंबर 11, उन्हामध्ये हातपाय काळवंडले असतील तर गुलाब पाणी, कॉफी पावडर आणि थोडीशी साखर टाकून हातपायाला स्क्रब करत स्वच्छ करावे. यामुळे हातपाय लगेच उजळतात. नंबर 12, ॲसिडिटीचा त्रास होत असल्यास पुदिनाचे पाणी चहाप्रमाणे उकळून प्यावे. रिकाम्या पोटी आवळा चूर्ण खावे आणि भरपूर पाणी प्यावे. यामुळे ॲसिडिटीचा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही. नंबर 13, किडनी किंवा लिव्हर स्वच्छ करण्यासाठी आठवड्यातून टरबूज आणि कोशिंबीरच्या रसाचे सेवन करावे. नंबर 14, उन्हाळ्याच्या दिवसात टोमॅटोचे सूप पिल्याने डोळे आणि त्वचेचे आरोग्य सुधारते.
तसेच वजन सुद्धा हळूहळू कमी होते. नंबर 15, वाळलेली कांद्याची पात बारीक करून चिवड्यामध्ये किंवा भेळमध्ये तळून टाकल्यास चिवडा भेळ अप्रतिम चविष्ट होतो. नंबर 16, जुने लोणचे सुकल्यासारखे होतात. यासाठी थोडे तेल गरम करून लोणच्यामध्ये घालावे, त्यामुळे लोणचे पुन्हा मऊ होऊन चविष्ट होतात. नंबर 17, उन्हाळ्यात पुदिन्याची चटणी आहारातून सेवन केल्यास तुम्हाला थकवा कधीही जाणवणार नाही. नंबर 18, जास्त प्रमाणात रवा मैद्याचे पदार्थ तसेच भात साखर आहारात असल्यास शरीरात लठ्ठपणा वाढून पोट सुद्धा वाढते. नंबर 19, कोणत्याही प्रकारची भजी गरम सर्व करताना त्यावर चिमूटभर चाट मसाला भुरभुरल्यास भजी अधिक चविष्ट लागतात. नंबर 20, उन्हाळ्यातील दिवसांत सलादमधून काकडी, टोमॅटो तसेच दही, ताकाचा जास्तीत जास्त वापर करावा. नंबर 21, तुरीच्या डाळीची आमटी बनवताना शेवग्याच्या शेंगाचे तुकडे सोबतच पाववाटी चिंचेचा कोळ आणि गुळाचा तुकडा टाकावा. यामुळे आमटी आंबट गोड चवीची होते. नंबर 22, चेहऱ्यावर फक्त 10 मिनिट दही लावून ठेवल्यास डेड स्किन काळवटपणा जातो. नंबर 23, कधी कधी मोदक तळातून तुटतात, त्यासाठी उकडायला ठेवण्याआधी मोदकाच्या तळाशी तेल लावावे. नंबर 24, या दिवसामध्ये दही जास्त खराब किंवा आंबट न होण्यासाठी छोटा खोबऱ्याचा तुकडा टाकावा. नंबर 25, या दिवसात फळापैकी डाळिंब सकाळी सेवन केल्यास शरीरातील ऊर्जा दिवसभर टिकते. नंबर 26, तुम्हाला आहारात तेलाचे पदार्थ कमी खायचे असल्यास पदार्थ न तळता ते कमी तेलात भाजून घ्यावेत. जसे पापड, पराठे, वडे हे पदार्थ नॉनस्टिक पॅनमध्ये थोडेसे तेलावरही भाजले जातात. नंबर 27, या दिवसात उसाच्या रसामध्ये थोडे आलं टाकून रस पिल्याने उष्णतेचा त्रास कमी होतो. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील किचन टिप्स उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन माहिती व किचन टिप्ससाठी आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.